नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your skill चॅनलवर. मी sandip Ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे, आपण यामध्ये 4 प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. तर सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे जे व्यक्ती शेतकरी मयत झालेले आहे त्या शेतकऱ्यांची Kyc ही कशी करायची हे आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे. त्यानंतर ज्यांचे अकाउंट नंबर चुकलेला आहे त्यांची तो दुरुस्त कसा करायचा ते सुद्धा पाहणार आहे. त्यानंतर ज्यांचे IFSC code चुकलेला आहे ते सुद्धा पाहणार आहे आणि ज्यांचे 7/12 नंबर चुकलेला आहे किंवा त्यांच्या नावामध्ये चुकी आहे तर हे सुद्धा आपण ते दुरुस्त कशी करायचे हे सुद्धा पाहणार आहे. तर खास करून आपल्याला जे मयत व्यक्ती आहे त्या मयत व्यक्तीची आधार eKYC ही कशी करायची आणि कोणाद्वारे करायची, कशी करायची हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच CSC माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर इथे सर्वात आधी तुम्हाला तुमचं mahaonline पोर्टल हे लॉग इन करून घ्यायचं आहे. तर आपण जे सुरुवातीपासून पाहणार आहे की लिंक कशी ओपन करायची. तर खूप जणांची लिंक ओपन होत नाही आहे किंवा काही लोकांची त्या व्हिडिओद्वारे लिंक ओपन होत आहे पण त्यांना पेजच्या रिडायरेक्ट करता येते. तर ही लिंक तुम्हाला कॉपी करून घ्यायची आहे. मी ही लिंक कॉपी करून घेत आहे. त्यानंतर ह्या 3 डॉटेडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर 3 डॉटेडवर क्लिक केल्यानंतर न्यू इन्क्लूड विंडोज यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, हा जो 3 नंबरचा ऑप्शन आहे न्यू इन्क्लूड विंडोज यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ब्लॅक विंडोज हा ओपन होईल. हा ब्लॅक विंडोज ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला ही जी लिंक आपण कॉपी केलेली होती ती पेस्ट करायची आहे. पेस्ट केल्यानंतर इंटर करायचं आहे. तर मी इथे इंटर करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इंटर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जी माई सेवाची जी लॉग इन ID आहे ते टाकायची आहे. जी VLE log in ID आहे ती टाकायची आहे, लक्षात द्या. त्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मी लॉग इन करून घेत आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे खाली तुम्ही क्लिक कराल तर तुमचं डायरेक्टली ओपन होणार नाही, लक्षात द्या. तर इथे तुम्हाला या पेजवर आल्यानंतर आपण पूर्ण व्हिडिओ याच्या आधी पाहिलेला आहे, तो व्हिडिओ नक्की पहा, तरच तुम्हाला हा व्हिडिओसुद्धा मिळेल. तर सर्वात आधी तुम्हाला इथे कुकीजवर यायचं आहे. इथे आल्यानंतर ज्या लोकांचे पेज ओपन होत आहे पण रिडायरेक्ट होत आहे किंवा प्लीज वेट दाखवत आहे, तर सर्वात आधी तुम्हाला इथे कुकीजवर यायचं आहे आणि कुकीज ह्या डिलीट करून टाकायच्या आहे. तर मी इथे कुकीज यावर क्लिक करणार आहे. त्यानंतर हा सर्वात खालचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचा आणि इथे कुकीज ज्या काही तुमच्या ह्याच्यात कुकीज असेल तर माझ्या ह्याच्यामध्ये एक आहे, तुमच्या ह्याच्यामध्ये ज्या काही कुकीज असेल तर तुमच्या ह्याच्यात 2 ते 3 कुकीज असेल तर त्या पूर्णतः पूर्ण डिलीट करायच्या आहे. तर अशा प्रकारे इथे डिलीटचा ऑप्शन दिलेला आहे, त्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथे डिलीट करून टाकायचे आहे. त्यानंतर डन करायला विसरायचं नाही. तर इथे डनचा ऑप्शन आहे, या डनवर क्लिक करायचं आहे. डन केल्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा रिलोड करायचा आहे. रिलोड केल्यानंतर पुन्हा तुमची जी साईड आहे ती पुन्हा तुमच्या मेन पेजवर येईल. त्यानंतर पुन्हा तुमचा लॉग इन ID password टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे लॉग इन करून घेत आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही इथे तर मी आधी आपण बघत आहे की आधार प्रमाणीकरण या ऑप्शनवर क्लिक होत नाही. तर आधार प्रमाणीकरण या ऑप्शनवर क्लिक होत नाही, त्यासाठी तुम्हाला इथे काय करायचं आहे, इथे वरती सर्च बारमध्ये टाकायचं आहे आणि सर्च बारमध्ये आपण याच्या आधीच्यासुद्धा व्हिडिओमध्ये हे स्ट्रिक पाहिलेली आहे. तिथे तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट सर्च करायचं आहे. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर हे असेच पेज राहू द्यायचं आहे आणि जो आपला मेनू बार आहे त्या मेनू बारमध्ये यायचं आहे आणि आधार प्रमाणीकरण यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर नैसर्गिक आपत्ती shet nuksan bharpai यावर क्लिक करायचं आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुमचं इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा VK number वगैरे टाकून घ्यायचा आहे. तर आपण याच्यामध्ये सविस्तर पाहणार आहे. इथे VK number टाकल्यानंतर ज्या शेतकऱ्यांची मयत झालेली आहे त्यांना कुठे क्लिक करायचं आहे, त्यानंतर कशी Kyc करायची आहे, त्यानंतर ज्यांची आधार नंबर चुकलेला आहे किंवा कोणाचा अकाउंट नंबर चुकलेला आहे याचेसुद्धा व्हिडिओ मी आधी आपल्या व्हिडिओ चॅनलवर दिलेले आहे. तर तरीसुद्धा काही लोकांचे कमेंट्स आलेले आहे, तर त्या कमेंट्सकरता मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर यामध्ये तुम्हाला जर तुमचा विशिष्ट सर्वात आधी तुम्हाला तुमचा विशिष्ट क्रमांक चेक करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा सर्वे नंबर चेक करायचा आहे, तुमचा गट क्रमांक म्हणजेच सर्वे नंबर, त्यानंतर तुमची शेती ज्या गावात आहे ते गावाचं नाव चेक करायचं आहे, त्यानंतर तुमचा जो पण तुमचं नुकसान भरपाई असेल ती सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल, जी काही तुमची नुकसान भरपाई असेल ती पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला तुमचं शेतकऱ्याचं नाव चेक करायचं जसं त्यांच्या आधार कार्डवर आहे ते. पण सर्वात आधी तुम्हाला तुमचा IFSC code आणि अकाउंट नंबर हे गोष्ट सर्वात आधी चेक करायची आहे. जर अकाउंट नंबर चुकला असेल, सर्व गोष्टी चुकल्या तरी चालेल, पण अकाउंट नंबर आणि IFSC code हा चुकायला नको. जर तो चुकला तर शेतकऱ्यांचे पैसे त्यांना मिळणार नाही आणि दुसऱ्याच्याच कोणाच्या तरी अकाउंटला जाईल, त्याची भरपाई तुम्हाला VLEला करावी लागणार आहे. याचा GR सुद्धा आपल्याला मिळालेला आहे. तर त्यामुळे काळजीपूर्वक Kyc करायची आहे शेतकऱ्यांची Kyc करताना. तर तुम्हाला इथे त्यांची जे काही खाता संख्या असेल ती खाता संख्या म्हणजेच अकाउंट नंबरसुद्धा पाहायला मिळेल. जर कदाचित ज्यांचा अकाउंट नंबर चुकला असेल तर त्यांना काय करायचं आहे किंवा ज्याचा IFSC code चुकला असेल तर त्यांना काय करायचं आहे, त्यानंतर मृत्यू व्यक्ती जर असल्यास त्यांना काय करायचं आहे, तर हे आज आपण यामध्ये सविस्तरपणे पाहणार आहे. तर लक्षात द्या, जर ज्यांचा खास करून आपण यामध्ये पाहणार आहे जे मयत व्यक्ती असेल तर त्यांना काय करायचं आहे. तर मयत व्यक्ती असल्यास तुम्हाला मी इथे Kyc करून दाखवणार आहे. ही जी आपण Kyc करणार आहे ही मयत व्यक्तीची करणार आहे. तर मयत व्यक्तीची Kyc कशी करायची आहे, त्यांचं फिंगरप्रिंट जे आपण Kyc करत आहे त्यामध्ये त्यांचे फिंगरप्रिंटसुद्धा आपल्याकडे नाही आहे आणि त्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबरसुद्धा नाही आहे, तर त्यांची Kyc कशी करायची. तर इथे तुम्हाला जर बँकिंग डिटेल जर चुकली असेल तर हा खालून जो 2 नंबरचा ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे. जर तुमचा गट नंबर जर सिलेक्ट करायचं केला असेल तर तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जर तुमचा आधार नंबर चुकलेला असेल तर तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचा ऑप्शन म्हणजेच तुम्हाला इथे जर तुमचं इथे तुम्हाला तुमच्या बँक सर्व 2-3 जर चुका असेल, IFSC कोडसुद्धा चुकला असेल, अकाउंट नंबर चुकला असेल, आधार नंबर चुकला असेल तर सर्वात खालचा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. एकापेक्षा जर जास्त चुका असतील, जास्त प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला इथे सर्वात खालचा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर मयत व्यक्तीसाठी, तर मयत व्यक्तीसाठी तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. तर आपण बघूया की मयत व्यक्तीचा तुम्हाला जी Kyc आहे ती कशी करायची आहे. तर मयत व्यक्तीची Kyc करण्याकरता तुम्हाला यावर क्लिक करायचा, जो 2 नंबरचा ऑप्शन आहे. तर इथे अनादर व्यक्तीने तुम्ही Kyc करू शकता, कारण ते सफिशियंट नाही आहे. त्यानंतर मी इथे तुम्हाला सविस्तरपणे दाखवणार आहे की त्यांची Kyc कशी करायची आहे. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे त्यांचा विशिष्ट क्रमांक टाकायचा आहे. विशिष्ट क्रमांक टाकल्यानंतर इथे त्यांचा अकाउंट नाव व्यवस्थित बघून घ्यायचं. तर आपण हे जे आहे हे मयत व्यक्तीचे करणार आहे. तर मयत व्यक्तीचे करण्यासाठी तुम्हाला हा जो 2 नंबरचा ऑप्शन दिलेला आहे या 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. आणि इथे तुम्हाला तुमचा मयत असल्या कारणाने त्यांचा अकाउंटसुद्धा चालू नाही आहे, त्यांचा आधार नंबरसुद्धा बंद आहे. तर आपल्याला त्यासाठी तुम्हाला त्यांचे आधार नंबरसुद्धा चेंज करावा लागेल. त्याच्या जागी तुम्ही तुमच्या तुमच्या पत्नीचा किंवा त्यांच्या मुलाचा किंवा जे काही त्यांचे रिलेटिव्ह असेल त्यांचा इथे अकाउंट नंबर टाकू शकता. तर त्यासाठी तुम्हाला हा 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. यामध्ये तुमचा IFSC code, account number आणि आधार नंबरसुद्धा चेंज होईल. त्यानंतर तुम्हाला आधार eKYC यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर eKYC not possible यावर क्लिक करायला विसरायचं नाही. लक्षात द्या, eKYC not possible केल्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकायला हा ऑप्शन मिळेल. तर या आधार नंबर टाकायचा आहे तुम्हाला, ज्यांचे मुलाचा किंवा त्यांच्या पत्नीचा तुम्ही इथे टाकू शकता. जर मयत व्यक्ती असेल तर मी इथे त्यांच्या मुलाचा आधार नंबर टाकून घेत आहे. मुलाचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर I agree करायचा आहे. लक्षात द्या, I agree करायचा आहे. I agree केल्यानंतर किंवा तुम्ही OTPद्वारे किंवा फिंगरप्रिंटद्वारे सुद्धा करू शकता. तुम्ही इथे OTPद्वारे करणार आहे. तर OTPद्वारे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारचा एरर येऊ शकतो. तिथे तुम्हाला 2 ते 3दा अशा प्रकारे मी स्क्रिप्ट न करता तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे तुम्हाला एरर येऊ शकतो. इथे 2 ते 3दा तुम्हाला क्लिक करायचं आहे, कदाचित 5 ते 7दा सुद्धा क्लिक करावं लागू शकतो. त्यामुळे मी अशा प्रकारे तुम्हाला इथे क्लिक करत राहायचं आहे. जेव्हा पण त्यांच्या याच्यावर मेसेज जाईल तेव्हा तुम्हाला वरती पॉपअप मिळेल, तेव्हाच तुम्हाला ते थांबवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे यावर 2 ते 3दा क्लिक करून राहायचं आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला 2 ते 3दा क्लिक करायचं आहे. मी इथे 5 ते 7दा अशाच प्रकारे क्लिक करत आहे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे पॉपअप मिळाले आहे. तर आपला आता जो मेसेज आहे, जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यांच्या याच्यावर गेलेला आहे. तर इथे मी त्यांच्या वडील जे आहे ते वारले असल्यामुळे त्यांच्या मुलाच्या नावाने Kyc करणार आहे आणि त्यांचे इथे केल्यानंतर इथे त्यांचा जो पण OTP आला असेल तो OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाईड OTP यावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे एकदा कन्फर्म करून घ्यायचा, OTP व्यवस्थितरित्या टाकायचा आहे. त्यानंतर कन्फर्म व्हेरीफाईड OTP यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाईड OTP click केल्यानंतर अशा प्रकारचा एरर येऊ शकतो. जर अशा प्रकारचा एरर आला तर पुन्हा 2 ते 3दा तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदा, दोनदा, पाचदा तुम्हाला करावं लागू शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला ते 2 ते 3दा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा तो OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, तर आपला OTP जर प्रॉब्लेम पुन्हा देत असेल तर पुन्हा तुम्हाला सेंड OTP करायचा आहे. तर सेंड OTP करा. तर अशा प्रकारे हा पॉपअप आला पाहिजे. पॉपअप आल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट OTP हा सेंड करतो. तर जर पॉपअप येत नसेल तर पुन्हा तुम्हाला सेंड OTP, send OTP यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे 2 ते 3दा, 5 ते 7दा हा OTP send केलेला आहे. तेव्हा कुठं जेव्हा तो पॉपअप येईल तेव्हा समजून जायचं की तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर तुमचा OTP गेलेला आहे. तर मी ते OTP टाकून घेत आहे. तर एकदाचा जो OTP आलेला होता तो फेल झालेला आहे आपला. तर सेकंड OTP मी टाकलेला आहे. सेकंड OTP टाकल्यानंतर OTP टाकून घ्यायचा व्यवस्थितरित्या, एकदा व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. व्हेरीफाईड झाल्यानंतर व्हेरीफाईड OTP यावर क्लिक करायचं. तर मी इथे व्हेरीफाईड OTP यावर क्लिक करणार आहे. एकदा व्यवस्थितरित्या चेक करून घ्या तुम्ही जो OTP टाकलेला आहे. तर व्हेरीफाईड OTP यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा व्हेरीफाईड होऊन जाईल. तर व्हेरीफाईड झाल्यानंतर तुम्हाला थोडा वेट करावा लागेल. त्यानंतर तुम्ही बघू शकता तुमचा आता आपला आधार प्रमाणीकरण हे झालेलं आहे. आणि ही प्रिंट जी आहे ही घेऊन तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचे. लक्षात द्या, ही आपण तक्रार टाकली आहे, इथे तुम्हाला तक्रार नंबर हा पाहायला मिळत असेल. तर ही तक्रार तुम्हाला ही घेऊन जायची आहे आणि त्यांचं मयत सर्टिफिकेट आणि जो अकाउंट नंबर तुम्हाला जोडायचा आहे ज्यांच्या मुलाचा किंवा पत्नीचा, तो अकाउंट नंबर ओरिजिनल पासबुक आणि त्यांचे आधार कार्ड हे घेऊन आणि मयत सर्टिफिकेट घेऊन त्यांना तुमच्या तहसीलमध्ये जायचं आहे आणि तहसीलमधून ही दुरुस्ती करून आणायची आहे. दुरुस्ती झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला KYC करायची आहे. त्यामध्ये नो ग्रीव्हियन्स म्हणजे जे सर्व काही ओके असल्याची एक KYC असते, तीसुद्धा अशाच प्रकारे तोच विशिष्ट क्रमांक वापरून आपण जो आता विशिष्ट क्रमांक टाकलेला आहे तोच विशिष्ट क्रमांक टाकून पुन्हा नो ग्रीव्हियन्सची KYC करायची आहे. त्यानंतरच तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. लक्षात द्या, ही KYC केल्यानंतर हा कागद घेऊन तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. तिथून मयत व्यक्ती असल्यास त्यांचे आधार कार्डवरचे नाव दुरुस्त करून तिथे त्यांच्या मुलाचे किंवा पत्नीचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर त्यांचा अकाउंट नंबरसुद्धा टाकायचा आहे. त्यांचाच पत्नीचाच जो काही IFSC code असेल तो IFSC कोडसुद्धा त्यांचा टाकायचा आहे. आणि संपूर्ण डिटेल्स चेंज करून तुम्हाला पुन्हा नो ग्रीव्हन्सवर क्लिक करून जे पुन्हा तुमच्या महाई सेवा केंद्रामध्ये यायचं आहे आणि तिथे तुमचं KYC ही कंप्लीट करून घ्यायची आहे. तिथे ते पुन्हा एकदा चेक करतील महाई सेवावाले, तुमचा अकाउंट नंबर व्यवस्थित आहे की कास्तकाराचं नाव, त्यानंतर तुमचा आधार नंबर, IFSC code, त्यानंतर सर्व काही ओके असेल तर नो ग्रीव्हन्सवर क्लिक करून तुमची KYC करतील. जर नो ग्रीव्हन्सवर क्लिक केल्यानंतरच तुमचे पैसे जे आहे तुमच्या आधार सेडिंग खात्यात येतील किंवा जे पण तुम्ही आता खाते इथे दिलेले आहे त्या खात्यात येतील. तर अशा प्रकारे तुम्हाला ही KYC करायची आहे मयत व्यक्तीची. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा.
कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच CSC महासेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला ब्लॉग आहे त्या ब्लॉगला नक्की भेट देत राहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.